पहा, इथे उदाहरण आहे, चौरसाची बाजू दहा सेंटीमीटर दिली असता कर्ण काढणे, क्षेत्रफळ काढणे, परिमिती काढणे. यासाठी शॉर्टकट फॉर्म्युला पहा. चौरसाचा कर्ण काढायचा असेल तर फॉर्म्युला आहे बाजू वर्गमुळात दोन आणि चौरसाचा कर्ण मिळाला दहा वर्गमुळात दोन. त्यानंतर चौरसाचे क्षेत्रफळ कर्णावरून काढायचं असेल, कर्ण दिला असेल तर सूत्र काय? कर्ण वर्ग. कर्ण किती आहे? दहा वर्गमुळात दोन चा वर्ग भागिले दोन म्हणजे दहा चौरे शंभर, वर्गमुळात चिन्ह निघून गेलं, दोन राहिले खाली, दोन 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 कटलं तर क्षेत्रफळ आलं शंभर. बर, त्यानंतर दुसरं फॉर्म्युला आहे चौरस क्षेत्रफळ बरोबर बाजू गुणिले बाजू म्हणजे दहा गुणिले दहा बरोबर शंभर. त्यानंतर चौरसाची परिमिती काढणे चार गुणिले दहा तर विचो चाळीस. अशा प्रकारे पहा, चौरसाचे कर्ण दिला असता क्षेत्रफळ जरी काढलं उत्तर शंभरच येते आणि बाजू दिली असता तरी उत्तर काढलं तरी शंभरच येते. ओके.